एकदा भगवान भोलेनाथ पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी गेले, तेव्हा त्यांनी एका युवकाला पाहिलं. तो देवाला दोष देत होता. तो त्याच्या आयुष्यावर खूप जास्त दुःखी होता, निराश होता. तेव्हा भगवान भोलेनाथ एका साधूचे रूप धारण करतात आणि त्या युवकाजवळ जाऊन त्या युवकाला खऱ्या दुःखाचे ज्ञान देतात. भगवान भोलेनाथांनी त्या युवकाला कोणते ज्ञान दिले ते आपण बघणार आहोत. तर सुख आणि दुःख एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. तुम्ही ही गोष्ट ऐकलीच असेल की सुख आणि दुःख हे आपल्या आयुष्यात ये जा करतच असतात आणि अशा परिस्थितीत आपल्याला असं वाटत असतं की आपल्या जीवनामध्ये हजारो दुःख आहेत, हजारो संकटे आहेत. परंतु जर वास्तविक पाहिलं तर तुम्हाला हे खूप चांगल्या प्रकारे समजेल की आपल्या जीवनामध्ये फक्त एकच दुःख असते. आपल्या जीवनामध्ये खरं दुःख काय आहे हे आपण बघणार आहोत. एका गावामध्ये एक व्यक्ती राहत होता. त्याचं नाव मोहन होतं. तो खूपच आळशी आणि त्याच्या आयुष्यात खूप जास्त निराश होता. त्याचं कारण हे होतं की त्याने त्याच्या आयुष्यात अजूनपर्यंत काहीही मिळवले नव्हतं. तो काही कामसुद्धा करत नव्हता. त्याच्या घरातील माणसंसुद्धा या गोष्टीमुळे खूप जास्त काळजीत असायचे. त्यांना फक्त असंच वाटायचं की मोहनने बाहेर जावं, काहीतरी काम करावं, एखादी नोकरी करावी. परंतु मोहन कोणाचंच काहीच ऐकत नव्हता. त्याच्या घरातील माणसं त्याला नेहमी दुसऱ्यांच्या मुलाचे उदाहरण द्यायचे आणि त्याला खूप टोमणे मारायचे, त्याला खूप वाईट बोलायचे. परंतु त्याला काहीच फरक पडत नव्हता. मोहनचे सर्व मित्र खूप जास्त यशस्वी झाले होते. काही मित्र खूप चांगला व्यापार करत होते तर काही खूप चांगली नोकरी करत होते. ज्यामुळे जेव्हा पण ते लोक एकत्र भेटायचे तेव्हा ते स्वतःचा वाढवून मोठेपणा सांगत असत. परंतु मोहन काहीच करत नव्हता. त्यामुळे जेव्हा पण त्याला कोणी विचारायचा की तू काय करतोस, तेव्हा तो काहीच बोलायचं नाही. त्याला हे बोलायचं खूप लाज वाटायची की तो काहीच करत नाही. तो नेहमी सर्वांना फक्त एकच गोष्ट म्हणायचा, मी प्रयत्न करत आहे, परंतु माझ्या प्रयत्नांना यश प्राप्त होत नाही. बघता बघता आता अशी वेळ आली होती की मोहन आता सर्वांपासून लपून छपून राहू लागला होता, जेणेकरून त्याला कोणीही विचारू नये की तू काय करतोस, ज्यामुळे तो कधीच कोणासमोर येत नसे. हळूहळू त्याचं मन दुःखी राहू लागलं आणि आता तो खूप जास्त निराश राहू लागला होता. त्याला आता असं वाटू लागलं होतं की तो आता या पृथ्वीवर एक ओझे आहे, ज्यामुळे तो स्वतःला खूप जास्त एकटा समजत होता. एके दिवशी तर त्याच्या मनामध्ये हा विचारसुद्धा आला की माझ्या हातात काहीच नाही, मी काहीही करू शकत नाही. हाच विचार करून तो खूप तो त्याच्या नशिबाला खूप जास्त दोष देत असे आणि एकटा बसून जोरजोरात रडत असे आणि देवाला दोष देत असे. एके दिवशी लपून छपून तो घरातून निघून कुठंतरी चालला होता.
तेव्हा त्याने रस्त्यामध्ये पाहिलं की एक साधू लोकांना प्रवचन देत आहेत आणि प्रवचनामध्ये ते दुःखाबद्दल बोलत आहेत. तेव्हा मोहन त्याच्या तोंड लपून काही वेळ तिथेच उभा राहिला आणि गुपचूप त्या साधूचं ते बोलणं ऐकत होता. ते साधू प्रवचनामध्ये म्हणत होते की दुःख आपला सर्वात मोठा साथी आहे. आपल्याला दुःख आपल्या आयुष्याबद्दल खूप काही समजावून आणि शिकवून जातो आणि आपल्याला योग्य प्रकारे जीवन जगायचा मार्ग दाखवतो. हे दुःख आपल्याला गुरुप्रमाणे आहे, ज्याप्रमाणे आपल्याला ज्याच्याकडून आपल्याला नेहमी शिकत राहायचं. तुमची जर इच्छा असेल तर तुमच्या आयुष्यात तुम्ही तुमच्या दुःखांना तुमचा गुरु बनवू शकता आणि त्याकडून शिकून घेऊ शकता. नाहीतर जर तुमची इच्छा असेल तुम्ही तुमचं दुःख कवटाळून रडतसुद्धा बसू शकता, परंतु यामुळे तुम्हाला कोणताही लाभ होणार नाही. उलट तुम्ही दिवसेंदिवस अधिकाधिक कमकुवत होत जाल, निराश होत जाल. मोहन गुपचूप लपून त्या साधूचे हे बोलणं ऐकत होता. जसं प्रवचन संपलं तसं ताबडतोब त्या साधूजवळ पोहोचला मोहन. साधूला प्रमा प्रणाम करून मोहन म्हणतो, हे महात्मा, तुम्ही आता काही वेळापूर्वी दुःखाला गुरु सांगत होता. तुम्ही म्हणत होता की दुःखांकडून काहीतरी आपल्याला शिकायला पाहिजे, आपण दुःखाला आपला गुरु बनवायला पाहिजे. परंतु मी तर माझ्या दुःखामुळे खूप जास्त त्रासलेला आहे. मी माझ्या पूर्ण आयुष्याला त्रासलेला आहे. मी आत्तापर्यंत जे दुःख सहन केले आहे त्यावरून मला अजूनही असंच प्रतीत झालं नाही की मी या दुःखांकडून काही शिकलो असेल. मला तर फक्त हेच वाटतं की हे दुःख मला फक्त पीडाच देत असतात, मला फक्त त्रास देत असतात. दुःखाची पीडा खूप जास्त भयानक असते. असं वाटतं की ह्या दुःखामुळे माझं जीवन संपून जाणार आहे. ह्या दुःखानंतर मला काहीच मिळणार नाही. इतकंच नाही तर मला माझ्या या दुःखांसमोर मृत्यूसुद्धा कमीच वाटत असतो. जेव्हा लोक मला टोमणे मारतात, मला म्हणत असतात की तू काय करतोस, तेव्हा मला खूप जास्त वाईट वाटतं आणि मी त्यांना काहीच बोलू शकत नाही. मोहनचं हे बोलणं ऐकल्यानंतर ते साधू मोहनला म्हणतात, बाळा, तू कोणतं दुःख आहे, तू कोणत्या दुःखाबद्दल असं का म्हणत आहेस? मोहनने त्याच्यासोबत जे काही घडत आहे त्याला ते काही दुःख आहे हे सर्व सांगितलं. त्याने त्या साधूला सांगितलं आणि म्हणून लागला की महात्मा, तुमच्याकडे माझ्या दुःखांवर काही समाधान आहे का? मोहनचं हे बोलणं ऐकल्यानंतर ते साधू हसू लागले आणि मोहनला म्हणू लागले, बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यात एखादं खरं दुःख येईल तेव्हा तू माझ्याजवळ ये, तेव्हा मी त्याचं समाधान तुला नक्की सांगेन. त्या साधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर मोहन थोडा प्रश्नात पडला. त्याला हे समजत नव्हतं की त्याने आतापर्यंत जे दुःख सहन केलं आहे ते खरं दुःख नव्हतं, जे टोमणे ऐकले, जो त्रास सहन केला आहे ते खरं दुःख नाही. पुढे तो मनातल्या मनात स्वतःला म्हणतो, मला जेव्हा माझी स्वतःची माणसं समजू शकली नाहीत मग अशा परिस्थितीत हे साधू मला काय समजून घेणार? इतका विचार करून मोहन तिथून निघून गेला.
मोहन सर्व लोकांचे टोमणे ऐकून खूप जास्त थकून गेला होता. तो खूप जास्त निराश झाला होता, ज्यामुळे त्याने निर्णय घेतला की आता काहीतरी करून दाखवणारच. त्याने त्याच्या वडिलांकडून थोडे पैसे मागितले आणि त्या पैशांमधून त्याने एक व्यापार सुरू केला. त्याचे वडील खुश होते, कारण त्याचा मुलगा काहीतरी करण्याचा प्रयत्न तर करत आहे. परंतु मोहनला त्याच्या व्यापारामध्ये कोणतेच यश मिळत नव्हते, ज्यामुळे तो खूप जास्त निराश झाला. त्याला हे समजत नव्हतं की काय करावं, कशा प्रकारे व्यापारामध्ये प्रगती करावी. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं, बाळा, काही हरकत नाही, याच प्रकारे तू प्रयत्न करत राहा, आज नाही तर उद्या तुला यश नक्कीच मिळेल. मोहनने त्याच्या वडिलांचं बोलणं ऐकलं आणि त्याच्या व्यापारामध्ये तो अधिक मेहनत करू लागला. हळूहळू त्याला व्यापारामध्ये यश मिळू लागलं आणि त्यानंतर त्याने त्याच्या व्यापारामध्ये अधिक प्रगती पकडली. बघता बघताच फक्त तीन ते चार वर्षामध्ये तो एक मोठा व्यापारी बनला. आता त्याच्याजवळ पैशांची कोणत्याही प्रकारे कमी नव्हती. लोक जे पूर्वी टोमणे मारायचे, त्याला पसंत करत नव्हते, ते आता मोहनला पसंत करू लागले होते. मोहनचे आईवडीलसुद्धा आता त्याच्यावर खूप जास्त खुश होते आणि त्याच्या यशाने ते खूप जास्त प्रसन्न झाले होते. हळूहळू मोहनच्या मित्रांची संख्या वाढू लागली. मोहनच्या काही मित्रांनी त्याला हा सल्ला दिला की त्याने त्याचा व्यापार आणखी जास्त गतीने वाढवायला हवा, व्यापार आणखी पसरवायला पाहिजे. मोहनला त्याच्या एका मित्राने सल्ला दिला की आज तू फक्त या एका नगरातील सर्वात मोठा व्यापारी आहेस, तर तू इतका इतका आनंदी आहेस, तुझ्यासोबत इतके सर्व लोक आहेत. मग अशा परिस्थितीत तू विचार कर की जेव्हा तू या राज्याचा सर्वात मोठा व्यापारी बनशील तेव्हा तुझ्याजवळ लोकांची गर्दी जमेल, लोक तुला भेटण्यासाठी वेळ मागतील. इतकंच नाही तर इतर राजाचा राजासुद्धा तुला भेटू इच्छित असेल, तुझी प प्रशंसा करेल आणि जर राजाला काही गरज लागली तर तो तुला तुझ्याकडून उधारीवर धनसुद्धा घेईल. मोहनला त्याच्या मित्राचं हे बोलणं खूप जास्त आवडलं. मोहनने हा विचार केला की माझा मित्र अगदी योग्य म्हणत आहे, मला माझ्या व्यापाराला आणखी जास्त वाढवले पाहिजे, तेव्हाच प्रत्येकजण मला ओळखू शकेल. मोहनने आणखी वेळ वाया न घालवता त्याच्या व्यापारामध्ये मेहनत करू लागला. परंतु आता त्याच्या मनामध्ये धीर नव्हता, ज्यामुळे काही चुकीची पावले उचलली गेली, जेणेकरून त्याचा व्यापार लवकरात लवकर मोठा व्हावा. त्याने कित्येक लोकांकडून मोठ्या संख्येने धन उधारीवर घेतले, ज्यामुळे त्याच्या डोक्यावर आता खूप जास्त कर्ज झाले होते. इतकंच नाही तर इथे तो इथे थांबला नाही, तर अधिक नफा कमवण्यासाठी त्याने त्याच्या मालाची गुणवत्ता खराब केली, ज्यामुळे त्याच्या मालामध्ये आता ती गोष्ट राहिली नव्हती जी पूर्वी असायची.
परंतु तो त्याच्या मित्राचं बोलणं ऐकत राहिला. जसे त्याचे मित्र म्हणायचे तसा तो करत राहायचा. इतकंच नाही तर त्याने त्याचा व्यापार आणखी तीव्र गतीने वाढवण्यासाठी त्याच्या जोडीच्या दुसऱ्या छोट्या व्यापाऱ्याच्या विरुद्ध कारस्थान रचण्याचा सुद्धा सुरुवात केली, ज्यामुळे त्याच्या मनामध्ये आता पूर्वीसारखी ती शांतता राहिली नव्हती. आता त्याला रात्री झोप येत नव्हती. तो फक्त एकाच विचारामध्ये असायचा की कशा प्रकारे माझा व्यापार पूर्ण राज्यामध्ये पसरू शकेल आणि तो या राज्याचा सर्वात मोठा व्यापारी बनू शकेल. तो दिवस रात्र फक्त ह्याच मेहनतीमध्ये लागलेला असायचा की त्याचा व्यापार लवकरात लवकर मोठा होऊ दे. खरं पाहायचं तर मोहनकडे आता सर्व काही होतं. धन दौलत, पैसे, घर, गाडी, नोकर, सर्व प्रकारच्या सुखसुविधा होत्या. परंतु इतकं असूनही मोहन त्या गोष्टींचा उपभोग घेत नव्हता, कारण त्याचे पूर्ण लक्ष त्याचा व्यापार आणि अधिक गतीने वाढवण्याच्या दिशेने होता. एके दिवशी मोहन त्याच्या रथात बसून एका मार्गाने चालला होता, तेव्हा रस्त्यात त्याला त्याच साधूचा आश्रम दिसला. हे पाहून त्याला साधूजवळ गेला आणि साधूला म्हणू लागला, हे महात्मा, तुम्ही मला सांगितलं होतं की जेव्हा माझ्या जीवनामध्ये एखादं खरं दुःख येईल तेव्हा मी तुझ्याजवळ यावं आणि म्हणूनच मी तुझ्याजवळ आलो आहे. आज मी खूप जास्त दुःखी आहे. माझी रात्रीची झोप उडाली आहे. माझ्याजवळ सर्व काही असूनही मी त्याचा उपयोग घेत नाही. मोहनने त्याचे सर्व दुःख एक एक करून त्या साधूला सांगितलं. तेव्हा ते साधू मोहनला म्हणाला, बाळा, जेव्हा तू पहिल्यांदा आला होतास तेव्हा सुद्धा खूप जास्त दुःखी होतास, परंतु तेव्हा तू तुझ्या दुःखातून काय शिकला होतास? तेव्हा मोहन त्या साधूला म्हणतो, हे महात्मा, जेव्हा मी माझ्या आयुष्यात काहीच करत नव्हतो तेव्हा मी माझ्या दुःखाकडून हे शिकलो होतो की फक्त विचार केल्याने काहीच प्राप्त होत नाही, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल आणि फक्त एखादं कर्म केल्याने आपण यशस्वी बनत नाही, तर त्या त्या कर्माला आपण त्याच्या अंतिम स्थानापर्यंत आपण ते कर्म ते सफल होईपर्यंत त्यावर मेहनत करायला हवी. मग अशा परिस्थितीत मार्ग कसलाही असू दे, कितीही संकटे त्या मार्गामध्ये आली तरी चालेल. अशा वेळी जरी आपल्याला हे वाटलं की आपल्या आयुष्यात आता काहीच शिल्लक राहिले नाही, आपण काहीच मिळवू शकत नाही, तरीसुद्धा आपण हिंमत हरू नये, कधीही आशा सोडू नये आणि आपल्या कार्यावर आपण टिकून राहायला हवे. आपण मनाशी हा निर्धार करायला हवा की जेव्हापर्यंत हाती घेतलेल्या या कार्यामध्ये मी यशस्वी बनत नाही, जेव्हापर्यंत मी माझं लक्ष मिळवत नाही, तेव्हापर्यंत मी माझे काही कार्य करतच राहणार. मी या कार्यामध्ये एके दिवशी नक्कीच यशस्वी होणार आहे. इतर लोक फक्त यशस्वी माणसांना महत्त्व देत असतात, त्यांच्या कर्मांना नाही. मोहनचं हे बोलणं ऐकल्यानंतर ते साधू हसू लागले आणि मोहनला म्हणू लागले, बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये खरं दुःख येईल तेव्हा तू माझ्याजवळ ये, मी तुझं दुःख नक्कीच कमी करेन. इतकं म्हणून ते साधू तिथून उठून निघून गेले. मोहन पुन्हा त्या साधूचं हे बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाला. त्याला हे समजत नव्हतं, हे आतापर्यंत त्याने जे दुःख सहन केलं आहे, जे दुःख पाहिलं आहे, हे दुःख खरे दुःख नाही का? त्याच्या मनामध्ये आता एकच प्रश्न निर्माण होऊ लागला की खरं दुःख कोणतं आहे, त्या दुःखाची ओळख काय आहे, मला कसं माहीत पडेल की मी या वेळेला खऱ्या दुःखामध्ये आहे की नाही. जेव्हा मोहन ह्या सर्व गोष्टींचा विचार करत होता तेवढ्यातच ते साधू मोहनजवळ एक मोठा मटका घेऊन येतात. त्या मटक्यामध्ये सोन्याच्या मोहरा होत्या. त्या मोहरा मोहनाच्या मोहनच्या हातात देत साधू म्हणाले, बाळा, हा मटका तू या शेजारच्या झाडाखाली गाडून ठेव, कारण हे मटकं माझ्या काहीच उपयोगाचं नाही. मला जेव्हा या धनाची गरज पडेल तेव्हा मी ह्याला बाहेर काढेल, परंतु आत्ता तू ह्याला त्या झाडाखाली गाडून ठेव. मोहनने त्या साधूचं म्हणणं ऐकलं आणि तो मोहराचा मडका झाडाखाली गाडला. इतकं केल्यानंतर त्याने साधूला प्रणाम केला व पुन्हा तो त्या त्याच्या दिशेने परत आला. हळूहळू वेळ पुढे पुढे सरकत होता. वेळेनुसार मोहन त्याच्या व्यापारामध्ये अधिकाधिक प्रगती करत होता, परंतु त्या मालाची गुणवत्ता चांगली नसल्यामुळे त्याच्या व्यापारामध्ये त्याला नुकसान होऊ लागलं. आणि हळूहळू अशी वेळ आली जेव्हा त्याचा व्यापार पूर्णपणे चौपट झाला. आता त्याच्याकडे काहीही शिल्लक राहिलं नव्हतं. उलट त्याच्या डोक्यावर खूप सारं कर्ज चढलं होतं. परंतु तो बेफिकीर होता, कारण तो विचार करत होता की त्याने जे काही कर्ज घेतले आहे ते सर्व कर्ज त्याने त्याच्या मित्रांकडून घेतले आहे, ज्यामुळे ते कर्ज परत करण्यासाठी थोडा वेळ लागला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तो हा विचार करतच होता की त्याचे मित्र वाईट वेळेला त्याची साथ नक्की देतील. परंतु त्याचं असं विचार करणं चुकीचं होतं, कारण त्याच्या मित्रांनी मोहनची ही अवस्था पाहिली नाही व त्यांनी मोहनकडे पैसे परत करण्याची मागणी केली. तेव्हा मोहनला समजलं की कोणीही आपला नसतो. मोहनने त्याच्या मित्रांकडे कर्ज परत करण्यासाठी थोडासा अवधी मागितला, परंतु मोहनच्या कुठल्याच मित्रांने त्यांना कर्ज परत करण्यासाठी अधिक वेळ दिला नाही. इतकंच नाही तर त्याने मोहनला मारण्याची धमकीसुद्धा दिली. मित्रांच्या तोंडातून हे सर्व ऐकल्यानंतर मोहनला खूप आश्चर्य वाटलं. तो जो काही विचार करत होता ते सर्व त्याच्या विचाराच्या विरुद्ध घडत होतं. ज्या व्यापारामुळे त्याचे इतके मित्र बनले होते, इतके शुभचिंतक बनले होते, ते सर्वजण त्याच्यापासून दूर जाऊ लागले होते. प्रत्येकजण त्याच्यापासून लांब राहू इच्छित होतं. कोणाचीही त्याची साथ देऊ इच्छित नव्हता. म्हणून हळूहळू मोहन सर्व संपत्ती लिलावात निघाली. आता त्याच्याकडे काहीही शिल्लक राहिलं नव्हतं. तो रस्त्यावर आला होता. अखेर त्याने हार पत्करली. तो त्याच्या आई वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही माझी मदत करा. माझ्या डोक्यावर खूप कर्ज आहे आणि मला ते परत करायचं आहे. कृपा करून मला थोडं धन द्या. तेव्हा मोहनचे वडील मोहनला म्हणाले, बाळा, माझ्याकडे फक्त हे घर आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरे काहीच नाही आणि हे घर जर मी तुला दिलं तर मी आणि तुझी आई कुठे राहणार? आम्हाला सुद्धा रस्त्यावर भीक मागावी लागेल. माझ्याकडे फक्त हे एवढं घर संपत्ती शिल्लक राहिली आहे, त्यामुळे तू मला माफ कर. वडिलांच्या तोंडून असं ऐकल्यानंतर मोहन गुपचूप तिथून निघून गेला आणि मनातल्या मनात विचार करू लागला की आता माझ्याकडे काही शिल्लक राहिलं नाही. जे काही होतं ते सर्व माझ्या हातातून निसटून गेलं आहे. त्यामुळे आता मी जगून तरी काय करणार? आता माझ्याकडे फक्त एकच मार्ग आहे ज्याद्वारे मी माझ्या कर्जदारांकडून माझा पाठलाग सोडवू शकतो. हाच विचार करत मोहन एका उंच डोंगरावर पोहोचला. मोहन डोंगरावर चढत होता तेव्हाच त्याला त्या साधूचं बोलणं आठवलं की जेव्हा तुझ्यावर खरं दुःख येईल तेव्हा तू माझ्या जवळ ये, मी तुझ्या या समस्येचे समाधान नक्कीच करेन. हा विचार करून मोहनच्या मनात पुन्हा आशा जागृत झाली. मोहन ताबडतोब धावत धावत त्या साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत त्याने त्याच्यासोबत जे काही घडलं ते सर्व काही त्या साधूला सांगितलं आणि म्हणू लागला, हे महात्मा, तुम्ही म्हणाला होता की जेव्हा माझ्यावर खरं दुःख येईल तेव्हा तुम्ही त्या दुःखाचं समाधान नक्की कराल. आता ती वेळ आली आहे. तेव्हा ते साधू मोहनचं हे बोलणं ऐकून हसू लागले आणि म्हणू लागले, बाळा, कुठे आहे खरं दुःख? जेव्हा खरं दुःख तुझ्यावर येईल तेव्हा तू माझ्याजवळ ये, मी तुझ्या समस्येचं समाधान नक्कीच करेल. त्या साधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता मोहनला राहावलं नाही आणि मोहन त्या साधूला म्हणाला, हे महात्मा, शेवटी खरं दुःख काय असतं? मी आजपर्यंत जे पण दुःख सहन केलं आहे, जो पण त्रास सहन केला आहे, ते दुःखच नाहीत का? याला आपण दुःख नाही म्हणू शकत का? तेव्हा ते साधू मोहनला म्हणतात, बाळा, आधी मला हे सांग, तू तुझ्या दुःखातून काय शिकला आहेस? तेव्हा मोहन साधूला म्हणतो, हे महात्मा, मी तर हेच शिकलो आहे की जी पण लोक तुझ्या प्रगतीमध्ये तुझ्या सोबत असतात, तुमच्या जोब सोबत जोडलेले असतात, अशी लोक तुम्हाला नक्कीच धोका देतील. कारण असे लोक वाईट वेळेला तुमची साथ देत नाहीत, तर अशी लोक तुमचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणूनच अशा लोकांवर विश्वास ठेवू नये.
तर जी लोक तुमच्या कठीण काळामध्ये तुमच्यासोबत असतात तेच तुमचे खरे मित्र असतात आणि तेच तुमच्यासोबत राहतात. आणि अशी लोकं तुम्हाला खूप कमी मिळतात. ज्यांना पण अशी लोकं मिळतात त्यांनी नेहमी अशी लोकं जपायला पाहिजेत. पुढे मोहन त्या साधूला म्हणतो, जेव्हा तुम्ही एखादे कार्य करत असाल तेव्हा त्या कार्याला पूर्ण इमानदारीने करा, धीर ठेवा, लालची बनू नका आणि तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणतेही कारस्थान करू नका, कारण असे केल्याने तुमच्यासोबत वाईट घडत असते आणि तुम्हालाच नेहमी या गोष्टीचं नुकसान सहन करावं लागत असतं. मोहनचं हे बोलणं ऐकल्यानंतर साधू त्या झाडाजवळ पोहोचले आणि तिथे खड्डा खणला आणि त्या खड्ड्यातून मोहरांनी भरलेला तो मडका काढून मोहनच्या हातात दिला. तो मडका मोहनच्या हातात ठेवत साधू म्हणाले, हा मडका तुझ्याजवळ घे आणि जेव्हा तुझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याजवळ ये, मी तुझ्या त्या दुःखाचं समाधान नक्कीच करेन. मोहन अजूनसुद्धा आश्चर्यात होता. त्याला हे समजत नव्हतं की हे खरं दुःख नक्की आहे तरी काय. परंतु जेव्हा त्याने हातात असलेल्या सोन्याच्या मोहराने भरलेला हं मडका पाहिला तेव्हा तो मनातल्या मनात म्हणाला, चला आता थोडीशी मदत तर नक्कीच होईल. मी माझ्या मित्राचे कर्ज परत करू शकेल आणि पुन्हा नव्याने व्यापार सुद्धा करू शकेन. त्यानंतर मोहनने त्या साधूला प्रणाम केला आणि तो तिथून निघून गेला. मोहनने त्या मोहराने सर्वांचं कर्ज परत केलं आणि त्यानंतर त्याने पुन्हा नव्याने व्यापाराला सुरुवात केली. व्यापार छोटा होता, परंतु आता मोहन खूप जास्त आनंदी होता, खुश होता. त्याने पूर्ण इमानदारीने मेहनतीने त्याच्या व्यापारावर काम करण्यास सुरुवात केली आणि पाहता पाहताच एकदा पुन्हा तो एकदा मोठा व्यापारी बनला. परंतु आता मोहन खूप जास्त खुश होता, कारण आता त्याच्या मनात कोणत्याही गोष्टीची लालसा नव्हती. त्याचबरोबर कोणाच्या विरोधात त्याने कोणतेही कारस्थान रचले नव्हते. तो आता पूर्ण इमानदारीने आणि मेहनतीने त्याचा व्यापार करत होता, त्याच्या व्यापारावर काम करत होता. परंतु जसे जसे तुम्ही धनवान होत जाता, तुम्ही श्रीमंत बनत जाता, तुमच्या मनामध्ये आणखीन एक भीती तयार होऊ लागते. ती भीती म्हणजे तुम्ही तुमची श्रीमंती पुन्हा गमावत बसणार नाही ना, ज्यामुळे तुम्ही दान करणे, पुण्य करणे सुरू करता, लोकांची मदत करता, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दुःख येऊ नये. परंतु हे जीवन, हे आयुष्य सुख आणि दुःखांचं एक संगम आहे, ज्यामुळे प्रत्येकाला यामधून सुख आणि दुःख जावंच लागतं. आणि म्हणूनच मोहनच्या जीवनात पुन्हा एकदा दुःख निर्माण झालं. आता त्याचे आई-वडील दोघांचाही मृत्यू झाला होता. मोहन त्याच्या आई-वडिलांवरती खूप जास्त प्रेम करत असे, ज्यामुळे त्याच्या मनावर खूप मोठा आघात झाला होता. जेव्हा शेवटचे तो त्यांना पाहत होता तेव्हा त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. तो त्याच्या घरी परत आला आणि घरी परतून त्याने पाहिलं की ज्या संपत्तीसाठी त्याचे आई-वडील नेहमी चिंतेत असायचे, आज त्या संपत्तीची काळजी घेण्यासाठी कोणीही नाही.
त्याच्या आईवडिलांनी जे पण मेहनत केली, जे पण त्याच्या आयुष्यात त्यांनी एकत्रित केले ते सर्व इथेच राहिले. परंतु आता सर्व काही संपलं होतं आणि मोहनचं मन आता खूपच बेचैन राहू लागलं होतं. त्याच्या मनामध्ये हजारो प्रश्न निर्माण होत होते आणि तो स्वतःला एक खूप एकटा समजू लागला होता. त्याला काहीच समजत नव्हतं की आता काय करावं. तेव्हा त्याला त्या साधूची आठवण झाली. तो लगेच साधूजवळ पोहोचला. मोहनला पाहता साधूने मोहनला विचारलं, काय झालं बाळा, तुझ्यावर पुन्हा दुःख आलं आहे का? तेव्हा मोहन म्हणाला, नाही गुरुदेव, आता तर सर्व काही ठीक आहे, परंतु आज माझ्या आईवडिलांचा मृत्यू झाला आहे आणि मी स्वतःला खूप जास्त एकटा समजू लागलो आहे. मला खूपच दुःख वाटत आहे. तेव्हा ते साधू मोहनला म्हणतात, बाळा, यामध्ये दुःख वाटून घेण्यासारखं काय आहे? हे तर जीवन आहे. एके दिवशी सर्वांनाच जायचं आहे. इथे कोणीही कायमस्वरूपी राहण्यासाठी आला नाही आणि नाही कोणीही कायमस्वरूपी राहू शकणार. सर्वजण एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणारच आहेत आणि मृत्यू केव्हा येईल हे कोणीही सांगू शकत नाही. होऊ शकतं की तुझा मृत्यू उद्यासुद्धा होऊ शकतो किंवा आतासुद्धा होऊ शकतो. हे ऐकून मोहन आश्चर्यचकित झाला. तो साधूला म्हणाला, हे महाराज, तुम्ही हे काय म्हणत आहात? मी तर आता तरुण आहे आणि मला तर अजून खूप जगायचं आहे. मला अजून खूप जगण्याची इच्छा आहे. मी माझ्या आयुष्यात काहीतरी करू इच्छित आहे आणि तुम्ही असं म्हणत आहात मी कधीही मरू शकतो. तेव्हा ते साधू मोहनला म्हणतात, बाळा, तू या भ्रमामध्ये राहू नकोस की मृत्यू फक्त म्हाताऱ्या लोकांना येत असतो. म्हाताऱ्या लोकांसमोर त्यांची तरुण मुलंसुद्धा मरत असतात. मृत्यू कधीच कोणाचे वय पाहून येत नाही आणि नाही कोणाला सांगून येत असतं. साधूच्या तोंडून हे बोलणं ऐकल्यानंतर मोहन आणखीनच बेचैन झाला आणि गुपचूप तो तिथून निघून गेला. त्याच्या मनातील तो एकटेपणा अजूनही तसाच होता. त्याचं मन त्याच्या व्यापारामध्ये सुद्धा लागत नव्हतं. जेव्हा पण तो काही कार्य करायचा ना, तेव्हा त्याच्या मनामध्ये हजारो प्रश्न उत्पन्न व्हायचे की तो हे काय करत आहे, कशासाठी करत आहे आणि त्याने ह्या कार्याची सुरुवात कशासाठी केली आहे. त्याच्या म मनामध्ये आता आणखीन एक प्रश्न निर्माण झाला होता की आपण जन्माला फक्त यासाठीच येतो का की आयुष्यभर फक्त धावपळ करायची आणि एके दिवशी मृत्यूला प्राप्त व्हायचं. मोहन हे समजू शकत नव्हता की आयुष्याचा खरा अर्थ आहे काय. त्याने अनेक विद्वानांना विचारलं. त्याच्या परीने जे शक्य होते ते सर्व त्याने करून पाहिलं, परंतु त्याला कुठूनही काहीच उत्तर मिळाले नाही. आणि जेव्हा त्याला कुठूनही उत्तर मिळालं नाही तेव्हा त्याचं दुःख आणखी वाढलं, ज्यामुळे त्याच्या मनाची बेचैनी आणखी जास्त वाढली होती आणि त्याला समजत नव्हतं की आता काय करावं, कुठे जावं, कोणाला विचारावं. तेव्हा त्याला पुन्हा त्या साधूची आठवण आली आणि तो पुन्हा त्या साधूजवळ पोहोचला आणि जाऊन त्याने त्याच्या मनातील सर्व त्या साधूंना सांगितलं.
तेव्हा ते साधू हसू लागले आणि मोहनला म्हणतात, बाळा, आज पहिल्यांदा तुझ्या जीवनामध्ये खरं दुःख निर्माण झालं आहे. वास्तविक पाहता हेच खरं दुःख आहे. ह्याच गोष्टीला आपण खरं दुःख म्हणू शकतो की आपल्याला हे माहीतच नाही की आपण काय करत आहोत, कुठे चाललो आहोत आणि का चाललो आहोत, आपण कोण आहोत, का आहोत, कशासाठी आहोत आणि काय करू इच्छित आहोत. तेव्हा मोहन म्हणाला, हे महात्मा, तुम्ही माझ्या या दुःखाचं समाधान करा, माझ्या दुःखाचे निवारण करा. तेव्हा साधू मोहनला म्हणतात, आपल्यामध्ये क्रोध, अहंकार, वासना अशा प्रकारच्या अनेक भावना घर करून बसलेल्या असतात, ज्यामुळे आपण आपलं आयुष्य वेगवेगळ्या भागांमध्ये जगत असतो, ज्यामुळे आपली चेतना कधीच एकत्र होत नाही. आपण कधीही एका ठिकाणी विचार करू शकत नाही, समजू शकत नाही आणि आपली ऊर्जासुद्धा पूर्ण भिन्न भिन्न होत असते. आजकालच्या ह्या जगामध्ये आपल्याकडे इतकासुद्धा वेळ नाही की एक क्षण काढून आपण स्वतःकडे पाहावे, स्वतःला समजून घ्यावे, आयुष्याचा खरा अर्थ काय आहे हे समजून घ्यावं. वास्तविक पाहता या पृथ्वीवर जो कोणी आला आहे तो त्याच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख दुःख करून ओरडत असतो. त्या दुःखाचं निवारण करण्याचं प्रत्येक प्रयत्न तो करत असतो. परंतु वास्तविक पाहता आपण ज्या गोष्टीला दुःख समजत असतो ते खरं तर दुःखच नाही आहे. मग त्या गोष्टीचं समाधान आपल्याला कसं मिळू शकेल? ह्या तर फक्त परिस्थिती आहेत ज्यामुळे आपण स्वतःला दुःखी समजत असतो. आपण स्वतःला संकटामध्ये समजत असतो. जसे आपण एका परिस्थितीमधून निघतो, लगेच आपण एखाद्या दुसऱ्या परिस्थितीमध्ये अडकून जातो. ज्या प्रकारे आपण पहिल्या संकटात सामना करतो त्याच प्रकारे आपण दुसऱ्या संकटाचा सुद्धा सामना करतच राहतो. आणि जेव्हा आपण या परिस्थितीपासून हरून जातो आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण आता आपल्यासमोर कोणताही मार्ग शिल्लक राहिला नाही, तेव्हा आपल्याला आपल्यासमोर फक्त एकच मार्ग दिसतो असतो आणि तो आहे मृत्यू. परंतु हे समाधान नाही किंवा मार्ग नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही खरंच तुमच्या अडचणींना समाधान काढू इच्छित असाल तर तुम्ही स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे आणि त्याचा अर्थ काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तेव्हा मोहन साधूला म्हणतो, हे महात्मा, मग आपण हे जीवन जगू नये का? आपण आपल्या इच्छा पूर्ण करू नये का? तेव्हा ते साधू मोहनच्या ह्या प्रश्नाचे उत्तर देत म्हणतात, आपण कोणावरही अत्याधिक लगाव लावून राहू नये. आपल्याला आपल्या इच्छा नियंत्रणात ठेवायला आल्या पाहिजेत. आपण अधिक प्रमाणात संपत्ती एकत्रित करू नये, कारण आपल्या माणसांच्या इच्छा, वासना, कामना अशा असतात जणू एका पर्वतावरून पडणारा झरा. ज्या प्रकारे त्या झऱ्यावर कोणाचेही नियंत्रण नसतं, फक्त आपण त्याकडे पाहू शकतो आणि त्याची चिंता करू शकतो. परंतु जेव्हा तू तुझ्या आयुष्याचा खरा अर्थ समजून घेतोस तेव्हा तू स्वतःला ओळखतोस आणि तेव्हाच तू तुझ्या या आयुष्यावर नियंत्रण मिळवू शकतोस. तुझ्या सर्व इच्छा, वासना, कामना तुझ्या नियंत्रणात येतात.
साधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर मोहन साधूला म्हणाला, हे महाराज, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही माझ्या सर्वात मोठ्या अडचणीवर आज मला मार्ग दाखवला आहे. मी आजपासून माझ्या आयुष्याला एका नवीन ऊर्जेने जगणार आहे आणि माझ्या आयुष्यातील या ऊर्जेला मी चांगल्या कार्यामध्ये लावणार आहे. तर खरंच मानवी शरीरामध्ये खूप अधिक प्रमाणात ऊर्जा आहे, खूप शक्ती आहे, परंतु ती चुकीच्या कामामध्ये लागत असते, ज्यामुळे आपलं जीवनसुद्धा चुकीच्या कामामध्ये लागून राहतं आणि आपण कधीच ह्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आपण कधीच आपल्या ऊर्जेला केंद्रित करत नाही. आपल्या जीवनाचा वास्तविक अर्थ काय आहे हे आपण समजून घेत घेण्याचा प्रयत्न करत नाही. आपण आपल्या जीवनात स्वतःला देवाला नेहमी हा प्रश्न विचारत राहतो की आमच्या आयुष्यात इतकं दुःख का आहे? आपल्या सर्वांच्या मनात हा प्रश्न नेहमी येत असतो आणि याचं उत्तर हे आहे की देवाची फक्त इच्छा आहे की आपण आपल्या आयुष्याच्या अंतिम दुःखापर्यंत पोहोचावे, त्या खोलीपर्यंत पोहोचावे. तिथे आपल्याला हे माहीत होऊ शकेल की आपण अजूनही स्वतःला ओळखलं नाही, आपल्या आयुष्याला आपण समजलं नाही. मानवी शरीरामध्ये जी ऊर्जा आहे, ती जी शक्ती आहे त्याबद्दल आपण अजूनही समजू शकलो नाही. आपली जर इच्छा असेल तर आपण ती एक शक्ती एकत्रित करू शकतो आणि स्वतःवर नियंत्रण मिळवू शकतो, परंतु आपण आपल्या ह्या ऊर्जेचा व्यर्थमध्ये उपयोग करत राहतो. व्यर्थच्या गोष्टींमध्ये आपण ही ऊर्जा लावत राहतो, ज्यामुळे आपण स्वतःला ओळखण्यात असमर्थ राहतो आणि स्वतःवर नियंत्रण मिळवण्यात सुद्धा असमर्थ राहतो. परंतु जर तुम्हाला स्वतःला ओळखायचे असेल, स्वतःला जाणून घ्यायचे असेल, समजून घ्यायचे असेल तर यासाठी आपल्याला सर्वप्रथम स्वतःला एकत्रित करावे लागेल. अर्थातच आपल्याला ध्यान करावे लागेल. ध्यान केल्यामुळेच आपण आपल्या दुःखांमधून मार्ग काढू शकतो, त्यांच्यावर समाधान मिळवू शकतो आणि तेव्हाच आपण स्वतःला ओळखू शकतो, समजू शकतो आणि आपल्या जीवनातील प्रत्येक दुःखाचं समाधानसुद्धा आपण मिळवू शकतो.